या मोबाईल ॲपच्या श्रोत्यांचंही स्वागत आहे. ऐकूया काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी गौरी देशमुख. ऐकूया काही ठळक घडामोडी. केंद्रीय निवडणूक आयोगानं आज उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी अधिसूचना जारी केली. उपराष्ट्रपतीपदासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख 21 ऑगस्ट असून उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख 25 ऑगस्ट आहे. 9 सप्टेंबर रोजी मतदान होईल. उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी इथं ढगफुटी आणि मुसळधार पावसामुळे दरडी कोसळून झालेल्या दुर्घटनेनंतर बचावकार्य युद्धपातळीवर सुरू आहे. गंगोत्री आणि हर्षिल परिसरात अडकलेल्या MAHARASHTRAतल्या 123 पर्यटकांची सुटका आतापर्यंत करण्यात आली आहे. राज्य शासनानं पर्यटकांच्या मदतीसाठी विशेष मदत क्रमांक दिला आहे, तो याप्रमाणे 9321587143. सुती वॉल हँगिंग गालिचे यांच्यावर निसर्गचित्र तसंच व्यक्तिचित्र विणणारे सोलापूरचे राजेंद्र सुदर्शन अंकम यांना संत कबीर हातमाग पुरस्कार मिळाला आहे. 3.5 लाख रुपये रोख, सुवर्णमुद्रा, ताम्रपट, शाल आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. हातमाग क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणारे देशभरातले उत्कृष्ट विणकर, विक्रेते, संकल्पनाकार तसंच स्टार्टअप आणि उत्पादकांच्या कामाची दखल घेणं हा या पुरस्काराचा उद्देश आहे. कंबोडिया आणि थायलंडने आज युद्धबंदी जाहीर केली. मलेशियात क्वालालंपूर इथं झालेल्या बैठकीत शस्त्रसंधी करारावर दोन्ही देशांनी स्वाक्षऱ्या केल्या. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर 79 अंकांची वाढ झाली आणि तो 80,623 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 22 अंकांची वाढ नोंदवत 24,596 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAIच्या.